नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर पाहू शकता आज आपण जो आपण दिग्विजय हरभरा पेरला होता त्या हरभऱ्याच्या शेतामध्ये आहे. हरभरा पाहू शकता कसा काय आहे. तर तसेच तुम्ही हरभऱ्याचं रान पाहून घ्या. ज्या शेतामध्ये आपण सोयाबीन पेरली होती त्या शेतामध्ये हरभरा पेरलेला आहे. मुरमुठे रान आहे, प्युअर रान नाही, काय नाही. तर हरभऱ्याची कंडिशन पाहू शकता कशी काय आहे. तर तर आतापर्यंत आपण या शेतामध्ये हरभऱ्याला दोन पाणी हे दिलेले आहे. तिसरं पाणी मी लावलेलं आहे. हे स्प्रिंकलर तुम्हाला दिसत आहे समोर. तिसरं पाणी अजून म्हणजे आजच टप्पा टाकलेला आहे, अजून चालू केलेला नाही. तर खाली रान पाहून घ्या. तर प्रत्येक शेतकरी मित्रांना असं हरभरा यावा अशी अपेक्षा असते. म्हणजे अजून तर याला फुलं वगैरे नेमकीच लागायला चालू झालेले आहेत. हरभऱ्याला अजून घाटे वगैरे धरलेले नाहीत, पण तुम्ही हरभऱ्याला पाहू शकता किती फुटवे फुटलेले आहेत. एका झाडाला जवळपास चाळीस ते पन्नास फुटवे हे फुटलेले आहेत. एकरी तीस किलो आपण ह्या हरभऱ्याला पेरणी केलेली आहे. आणि त्याचप्रमाणे मी तुम्हाला सांगू इच्छितो की आपण आत्तापर्यंत या हरभऱ्याला दोन फवारण्या केलेल्या आहेत. दोन फवारण्या म्हणजे पहिली फवारणी केली होती कीटकनाशकची, त्या फवारणीमध्ये आपण इमिमॅक्टिन जे की टाटाचं औषध होतं आणि त्याच्यासोबत साप पावडर फवारलेली होती. म्हणजे इतक्याच साधी फवारणी आपण पहिल्या फवारणीमध्ये केलेली आहे. आता त्याचसोबत आपण पहिल्या फवारणीच्या नंतर वीस दिवसानंतर दुसरी फवारणी केलेली आहे. आता सध्याची कंडिशन पाहू शकतो तुम्ही हरभरा कसा आहे. दिग्विजय हरभरा आहे आपला. तर आपण जी दुसरी फवारणी केलेली होती त्या दुसऱ्या फवारणीमध्ये आपण टाटाचं इमिमॅक्टिन वापरलेलं होतं आणि त्याच्यासोबत प्रायझर हे टॉनिक प्रायझर हे बुरशीनाशक वापरलेलं होतं आणि त्याच्यासोबत फुटे फुटवायसाठी आपण मल्टीप्लायर खताचा उपयोग केला होता. तर आजचा बेस्ट व्हिडिओ म्हणजे आपण मल्टीप्लायर खताचा त्याच्यासाठीच काढलेला आहे की मल्टीप्लायर खत हे तुम्हाला पूर्ण शेतकरी मित्रांना माहिती झालं पाहिजे, त्याच्यापासून आपले किती फायदे आहेत हे माहिती झालं पाहिजे, त्याच्यासाठी आपण हा व्हिडिओ काढत आहे. तर हरभरा पाहू शकता तुम्ही. तर मुरमुट्या रानामध्ये हरभरा पेरलेला आहे आपण आणि हरभरा पाहू शकता कुठेही तुम्हाला रान उघडं दिसणार नाही. म्हणजे जे खत जे आपल्याला गव्हाळीमध्ये हरभरा येतो तसा आपल्याला मुरमुट्या रानामध्ये हरभरा यायला सुरुवात झालेली आहे. ते सुद्धा एका मल्टीप्लायर खतामुळे. म्हणजे मल्टीप्लायर खताचा फायदा असा आहे की जवळपास त्या खतामध्ये कंपनीवाले सांगतात की एका किलो खतामध्ये एक शेणखत टाली इतका पॉवर आहे. तर मी खतसुद्धा तुम्हाला दाखवणार आहे. तर आपण खतसुद्धा पाहू आणि खताचे फायदेसुद्धा पाहू.
तर हे बघा, हे आहे मल्टीप्लायर, मिट्टी को बनाए बलवान. हे खत आहे मल्टीप्लायर. खूपच खास रिझल्ट आहे, एक नंबर रिझल्ट आहे. म्हणजे हे काय करतं की आपल्या शेतामधले जे काही जीवाणू असतील ते वाढवायचं काम करतं. याच्यावर पूर्णपणे माहितीसुद्धा दिलेली आहे. आपलं जे काही पीक असेल, हरभरा असेल, सोयाबीन असेल आणि हळदसुद्धा असेल, त्याला शंभर टक्के फुटे फोडायचं काम हे खत करतं. आणि हरभरा तर तुम्ही पाहिलेलाच आहे.